सध्या आपण आहोत मुंबई या ठिकाणी आणि मनोजदादा Jarange Patil यांचा आज उपोषणाचा दुसरा दिवस. आपल्यासोबत सरपंच साहेब आहेत. सरपंच साहेब त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते देतील. कसं नियोजन केलं होतं दादा, काय सांगसाल आरक्षणाच्या संदर्भात आणि आपलं नियोजन काय होतं?
आज आम्ही म्हणजे काल सकाळी इथं पोहोचलो.
बरं.
काल सकाळी इथं पोहोचून याच्या आमच्या अगोदर आमच्या 3 गाड्या इथं आलेल्या आहेत. म्हणजे आमच्या गावातून जवळपास 50 लोक इथं आलेले आहेत आणि मागून पुन्हा 25 लोक येणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही, अध्यादेश निघणार नाही मराठा आरक्षणाचा, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. हे आमची ठाम भूमिका आहे. आणि आमच्या गावातून आम्ही 50 लोक सध्या इथं आझाद मैदानावर आलेलो आहोत.
त्याच्यात तुमचं सहकार्य कसं होतं?
आमचं सहकार्य म्हणजे आम्ही पूर्ण गावातली जनजागृती केली, बा चला आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळत आहे, एवढे मनोजदादा Jarange Patil एवढे आपल्यासाठी झटत आहेत. त्याच्यामुळं आम्ही पूर्ण गावात जनजागृती करून ती मीटिंग घेऊन आमच्या गावात आणि आम्ही सगळ्या लोकांना इथं घेऊन आलो. जवळपास 50 लोक आमच्या इथं आलेले आहेत.
किती दिवस थांबणार साधारण?
जवळपास आम्ही 5 दिवस थांबणार.
जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही आरक्षण मिळणार नाही, अध्यादेश निघणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
हा, जोपर्यंत 5 दिवस थांबणार ते पण जोपर्यंत आरक्षण
आणि पुढचे आदेश साहेबांचे जे आले त्या आदेशाचं आम्ही पालन करणार.
कालचं नियोजन कसं होतं, काय वाटलं इथं आल्याच्या नंतर?
आल्याच्या नंतर इथं भरपूर प्रतिसाद आम्हाला बी भेटला.
काल थोडी इथं म्हणजे परेशानी झाली थोडी, म्हणजे पाणी नव्हतं आणि सगळं हॉटेल जवळपास हॉटेल बंद होत्या.
इथं आम्ही बंद केला, हॉटेल बंद केला.
थोडी आमची काल थोडी परेशानी झाली, पण आज सर्व थोडं सुरळीत आहे. तेवढं नाही पण थोडं याच्या आज लोकांना मराठा बांधवांनी आज भरपूर स्टॉल लावले, बिसलेरी वाटप, चहा वाटप, खिचडी वाटप, म्हणजे हे पूर्ण अन्नदान आपल्या मराठा बांधवांनी इथं चालू केलेलं आहे.
हा म्हणजे अन्न धान वाटप, अन्नधान्य वाटप.
सरकारने काय केलं?
सरकारनं काहीच केलं नाही आतापर्यंत. सरकारने आतापर्यंत एकही रुपयाची मदत केलेली नाही.
सरकारनं मौन धरलेलं आहे, आमचं मौन सोडायला तयार नाही.
सरकारचा एकही माणूस, समजा मंत्री, कोणी त्याचा अधिकारी, कोणी दादाला मनोज दादा Jarange पाटलांना कोणी भेटायला आलेला नाही. आता आम्ही
ह्या होत्या गाव कोणतं सांगितलं नाही.
जामठी खुर्द सरपंच
संघटनेचे अध्यक्ष.
सरपंचाच्या वतीनं ह्या प्रतिक्रिया देण्यात आलेल्या आहे. नक्कीच लोकपरिवर्तन.
अरे एक मराठा, एक मराठा, मनोज दादा Jarange Patil तुम आगे बढ़ो, मनोज दादा Jarange Patil तुम आगे बढ़ो. हा आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा.